शहरामध्ये आज माननीय पोलीस अधीक्षक बन सर बनसर पोलीस अधीक्षक नौपानी सर यांच्या निर्देशानुसार आपण ड्रावी घेतलेला होता सर, सर, या ड्रावीमध्ये शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप लिंगळे साहेब त्यांचे सहकारी केस आय से ते मस्के आणि कधी जामनाची टीम शहर वाहतूक शाखेची टीम आणि सदर बजार या टीमने आपण आज शहरामध्ये मोहीम राबवली त्यामध्ये शहरामध्ये ज्या फिरत आहेत त्यामध्ये बऱ्याचशा स्क्रॅप झालेल्या रिक्षा होत्या त्यानंतर परमिट संपलेल्या रिक्षा होत्या ज्यांना शहरामध्ये वाहन चालवण्याचा परवाना अशाही रिक्षा ऑपरेट करत होत्या तर या सगळ्या त्यांची साकारण्याकरता आम्ही ही ॲज अ टीम आपण व्यवस्थापन केली होती आणि त्याबरोबर आर टी ओची पण मदत केली होती घेतलेली होती आज सकाळपासून आपण शहरामध्ये ही मोहीम राबवली यामध्ये आम्हाला जवळपास सत्तेचाळीस रिक्षा नियम भंग करताना आढळून आले आणि आम्ही पहिल्यांदा लावलेल्या आहेत ट्रॅफिक ऑफिसच्या आवारामध्ये लावलेले आहेत आणि यामध्ये ज्या रिक्षांवर काही त्यांनी बिजणी नियम भंग केलेले आहेत त्यांच्यावर कारवाई करून दंड आकारून त्यांना सोडण्यात आलेलं आहे परंतु ज्या अगदी रस्त्यावर चालवण्याच्या रायची नाहीत स्क्रॅप आहेत त्यांना परवाना नाही अशा स्क्रॅप करता आम्ही ठेवलेल्या आहेत त्याचे स्क्रॅप यथावकाश केलं जाणार आहे या संपूर्ण कारवाई दरम्यान आपण साधारणपणे सत्तेचाळीस रिक्षांवर कारवाई केलेली आहे आणि या कारवाई दरम्यान दरम्यान साडेतीन लाखांचा दंड या वाहनांवर आकारण्यात आलेला आहे अशा प्रकारची ही एक खूप चांगली कारवाई आज वाहतूक केलेली आहे